कशी वाटली तुम्हाला ही पूजा? तुम्हाला पण आवडली ना? आवडलीच असणार. तर हे आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारच्या उद्यापन उद्यापनाची सगळी तयारी. तर तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. Shri Swami Samarth. Welcome to Sunita Shinde vlog. तर आज होतं गुरुवारच्या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचं उद्यापन, तर त्याच्यासाठी सगळी ही तयारी माझी आहे. तर उद्यापन म्हटलं तर हळदी कुंकू हे सगळं आलंच, तर त्याच्यासाठी माझी इकडं स्वयंपाकाची देखील तयारी चालू होती. तर चपात्या करून घेतल्या मस्त, चाकवत चाकवत भाजी आहे त्याचा गरगटा केला. तर ह्याचा खूप छान होतो, मला तर खूप आवडतं आणि याची रेसिपी देखील मी नक्की तुम्हाला शेअर करीन. तर खूप छान होते. बाकीचा सगळा स्वयंपाक वगैरे आवरला, आवरता आवरताच खूप वेळ झाला. तर मग इकडं मग संध्याकाळीच मी पूजा मांडली होती. तर ही पूजेसाठीची सगळी आधी तयारी केलेली आहे. आज उद्यापन म्हटलं तर हळदी कुंकू वगैरे सगळंच आलं, मग त्याच्यासाठी आधी पूजा मांडणी करून घेते. तर हे सगळी आधी मी तयारी करून घेतलेली घेतलेली होती, जेणेकरून नंतर जास्त काय उठायला वगैरे लागणार नाही. फक्त मला पूजा ही गणपती बाप्पा आणि देवीची स्थापना करायची होती. आजच्या पूजेला मला काही जास्त म्हणजे साडी वगैरे नेसवता नाही आली. पाठीमागच्या दोन गुरुवारी छान साड्या वेगवेगळ्या प्रकारच्या मी नेसवले होते, त्याचा देखील व्हिडिओ आहे, मी शेअर केलेला आहे, तो पण नक्की चेक करा. पण आता यावर यावेळेस थोडीशी खूप गडबडच झाली, त्यामुळे मला काही जास्त करता आलं नाही. जेवढं करता येईल तेवढं माझ्या मी केलं आणि बाकी तर हे तयारी वगैरे तर होतच राहते. पण यावेळेला कॅमेरा कसा ॲडजस्ट झालेला काही मला माहितीच नव्हतं. पटकन मला सगळं आवरून मला पण नंतर हळदी कुंकवाला वगैरे बाहेर जायचं होतं, त्यामुळे म्हटलं पटापट तयारी करून घ्यावी. खरंच म्हणजे आपल्या संस्कृतीत असं खूप छान असे सण आहेत. म्हणजे प्रत्येक महिन्यात काही ना काहीतरी असा सण असतातच, जेणेकरून घरात पण नेहमी असं उत्साही प्रसन्न वातावरण राहतं. आता या डिसेंबर म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये तर हे गुरुवार वगैरे होते, त्यामुळं खूप छान गेलं, घरातलं वातावरण पण प्रसन्न राहतं. आणि आता येणारा महिना येणार आहे तो जानेवारी, त्याच्यामध्ये देखील छान अशी आपल्याला संक्रांत मकर संक्रांती वगैरे घे येणार आहे त्या, आणि तेव्हापासून देखील खूप छान असे वातावरण नेहमी राहणार आहे. आणि बायकांना तर हे महिने खूप म्हणजे धावपळी आणि तितकेच उत्साह देणारे, नवीन ऊर्जा देणारे असे हे सण असतात आणि ते सगळ्यांनी केले तर खूपच छान वाटतात. म्हणजे सगळ्यांनाच पॉसिबल होईल असं तर नाही आहे, पण जेवढं होईल तेवढं तरी केलं पाहिजे, म्हणजे की जेणेकरून आपली मुलं आहेत त्यांना देखील आपल्या सणांचं महत्त्व किंवा का आपली संस्कृती काय आहे हे त्यांना हळूहळू समजत जातं आणि त्यांच्या मनावर पण ते संस्कार होत जातात. तर म्हणजे हे कशावरून तर आम्ही ज्या ज्या दर गुरुवारी पूजा वगैरे करत असते त्यावेळेला माझी मुलगी चांगलं म्हणजे लक्ष देत राहते, काय करते मम्मा वगैरे काय नाही. आणि नंतर ती पण मला मदत करू लागते, तिला पण हे आता खूप आवडायला लागलेलं आहे असं, म्हणजे तिला डेकोरेशन वगैरे करायचं तर खूप छान आवड आहे आणि ती मला मदत देखील करते ह्याच्यामध्ये, पण तिला काही व्हिडिओमध्ये घेता येत नाही. आणि बाकीचं आज यावेळेस तर काय मी फुलांचं डेकोरेशन वगैरे छान केलेलं होतं. दरवेळी मी उलनचे डेकोरेशनसाठीच ठेवते, पण यावेळेस म्हटलं थोडंसं आपण फुलांचं वगैरे करून घ्यावं. मग इथं फुलांचं वगैरे छान डेकोरेशन केलं, फक्त फुलांच्या पाकळ्या वगैरे घे टाकले, पण ते काही वाटेना एवढं अजून छान, म्हणून त्यामध्ये थोडी थोडी अशी फुलं ॲड केली. क्रिएटिव्हिटी तर काहीतरी झालीच पाहिजे ना ह्याच्यामध्ये, म्हणून मग छान असं केलं. आणि त्याच्यानंतर माझ्याकडं जे ह्याचे दिवाळीचे आपले कॅन्डल्स असतात छोट्या, त्या त्या पण शिल्लक होत्या. मग म्हटलं चांगला उजेड वगैरे पडणार पडायला हवा, म्हणून छान त्या कॅन्डल पण मी ठेवणार होते. आणि नंतर देवीला हात जोडून एवढीच प्रार्थना केली की आई तुझ्या आशीर्वादानं खूप चांगला खूप छान आहे, तर असंच राहू देत आणि सगळं जगाचं कल्याण वगैरे कर आणि अशीच कृपादृष्टी ठेव. तर अशा पद्धतीनं मग आज मी पण थोडीशी साडी वगैरे घातली होती. म्हटलं छान वाटतं अशा वातावरणात आणि गडबडीत कसे होईल तसं सगळं करायचा प्रयत्न केलेला होता. आणि ही तुम्हाला पूजा आवडली का? मला आवडली असेल तर नक्की तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पूजा वगैरे तर मांडून झाली. त्याच्यानंतर आहो बसले होते पूजा वाचायला, तोपर्यंत इकडं माझी प्रसादाची वगैरे तयारी पण करून घेतली. पूजा वगैरे वाचून झाल्यानंतर हळदी कुंकूचा कार्यक्रम केला. तर हळदी कुंकाला जेवढं पॉसिबल होईल तेवढा व्हिडिओ वगैरे केला. मी पण नंतर बाहेर जाणार होती हळदी कुंकूला. तर कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. भेटूया.